Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माझे नाव विकास विष्णू कदम, प्रॉपर मी बांबवडे, पलूस तालुका. आता आम्ही पहिले भुईमुग वगैरे घेत होतो, शाळू, त्यात 4 महिने जायचे. पळशी गावातून आम्ही बियाणं घेतलं आणि हा कोकराज हे बियाणं आम्हाला भेटले. हे तर कधी केलाच नाही कोणी ह्याच्या आधी, म्हणजे आमच्या बघण्यात तर कधी केला नाही कोणी. आता दर सर्वसाधारण आत्ता 20 रुपयेनं जातोय होलसेल मार्केट, कारण फार कमी दिवसाचं पीक आहे आणि उत्पादन भेटतं चांगलं. रान भुसभुशीतपणा येतो रानाला, कंटिन्युटी भुसभुशीतपणा, मवारीपणा राहू शकतो रानाला.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर, Vita. Shri Bhagwan Dhamale Gardikar, doctor Vishal Shinde Morale. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खरं तर शेतीत नवनवीन प्रयोग करणारे शेतकरी या ठिकाणी काम करत आहेत, परंतु पलूस तालुक्यातील बांबवडे गावातील एक शेतकरी आहे ज्यांनी या ठिकाणी शेतात आपल्या नवीन प्रयोग केलेला आहे, बटाट्याची लागवड केलेली आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीचा बटाटा या ठिकाणी त्यांनी शेतात पिकवलेला आहे आणि हा नेमका कसा लावला आहे, त्याचं उत्पन्न कसं असणार, त्याची प्रक्रिया काय होती हे जाणण्यासाठी आज आपण त्यांच्या शेतात आलेलो आहोत. आपल्यासोबत ते शेतकरी आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून. तुमचं नाव सांगा आणि बोला.
हॅलो, माझं नाव विकास विष्णू कदम, बांबवडे. हां, तर ही मी बटाट्याची लागण करताना पहिलं शेणखत तर हे हातरून घेतलं जमिनीतून आणि परत नंतर जेव्हा बेसल डोस टाकला 10-26, नंतर लिंबोळी पेंड, गंधक वगैरे वगैरे, आणि नंतर बेड करून घेतला. बेडच्या साह्यानं बेड करून घेतल्यानंतर परत टिबक हातरून घेतले आणि कोकराज हे बियाणं मी चॉईस केलं लावण्यासाठी आणि मग मी कोकराज बियाणं लावलं. मग तिथून ही क्रिया चालू झाली माझी.
आता हा किती एकराचा प्लॉट आहे आणि काय नेमकं याला खर्च आला, कशा प्रकारचं तुम्ही औषध केलं किंवा खताची कशी प्रक्रिया राबवली?
हा मी 1 एकरचा प्लॉट केलेला आहे आणि ह्याला औषध म्हणजे लावताना आम्ही बेसल डोस टाकला, परत नंतर उगवल्यानंतर थ्रिप्स आणि थ्रिप्स, करपा, बुरशीनाशक हे औषध आम्ही कंटिन्यू ह्याला चालू ठेवले आणि त्याद्वारे ड्रीपमधून सुद्धा आम्ही लिक्विड औषध सोडत होतो. हां,
साधारण किती खर्च आला, तुम्हाला काय अपेक्षित उत्पन्न आहे, आता दर काय आहे?
मला साधारण आता एक 40-45 हजार रुपये खर्च आलाय आता ह्याला, बियाणासकट. बियाण एक 50-1 हजार धरून चाला असं आहे.
किती उत्पन्न अपेक्षित आहे, दर काय आहे?
सर्वसाधारण आम्ही कमीत कमी 12 टनच्या पुढं ॲव्हरेज धरले आता, पण त्यापेक्षा जास्त निघू शकेल असं वाटते, पण कमी धरले ॲव्हरेज 12 टन.
पलूस तालुक्यामध्ये सहसा या शेत म्हणजे लागवडीकडे वळत नाहीत, पण तुम्ही हा प्रयोग केलाय, काय वेगळं आहे?
हा प्रयोग आम्ही केला म्हणजे पलूसमध्ये कृषी प्रदर्शन भरलं होतं, प्रदीप आप्पा कदम यांनी भरवलं होतं यशवंतराव चव्हाण यांच्या माध्यमातून. मग त्यातून आम्ही ही टेक्नॉलॉजी पाहिली, तिथून बरंचसं ज्ञान भेटलं आम्हासनी शेतीविषयक. मग त्यातून मग हे आम्ही चॉईस केलं, बटाटोची कमी दिवसात जास्त पैसे कसे मिळवायचे शेतात. आता ऊसामध्ये हे बघायला गेलं तर 19-19 महिने थांबावं लागतं, हे करावं लागतं. तर हे मग ॲक्च्युली 70 दिवसाच्या पुढे आपण बटाटो काढू शकतो, 70 ते 90 दिवसापर्यंत काढू शकतो.
इतर पिकाच्या तुलनेत हे फायदेशीर आहे का?
हो हो, 101% फायदेशीर, डेफिनेटली, काही सुद्धा होत काही नाही.
यामुळे पिकामुळे जमिनीचा पोत काय सुधारतो, कसं नेमकं इफेक्ट होतो जमिनीवर?
जमीन भुसभुशीत राहू शकते, सगळं खताचा खत शेणखत असल्यामुळे पोकळ राहू शकते. त्यामुळे कुठलेही आपण दुसरं पीक जरी घेतलं ती सुद्धा ह्यात चांगल्या प्रतीने येणार. हां,
इतर आपण कोणकोणती पिकं घेता, पण तुम्हाला याकडे का वळावंसं वाटलं?
पहिल्या वेळी आम्ही ह्यात शाळू वगैरे पेरत होतो, शाळू भुईमुग, पण ते 4 महिन्याने 5 महिन्याने निघायचे. मग ते पुन्हा थांबलं गेलं आणि त्यात प्रदर्शनात माहिती भेटल्यानंतर मग आम्ही म्हणलं वेगळं काहीतरी करूया, बघूया सक्सेस होते का. मग काही माहिती त्यांनी दिली, त्या लोकांनी, त्यांनी येऊन भेट दिली, असं असं करा म्हणून. मग त्यातनं आम्ही ह्यातनंही असं करत गेलो आम्ही.
आता नवीन शेतकऱ्यांना काय आव्हान कराल, जे अनेक पिकं करतात त्यात नुकसानीत जातात, तर या पिकाकडे तुम्ही वळलाय, काय वाटतंय तुम्हाला, काय आव्हान?
मी तर आता फायद्यात येणार का तर येणार. आणि नवीन आता शेतकऱ्यासनी पण मी सांगतो, अशी पिकं करा की थोडक्या दिवसात निघणारे आणि पैसे भेटणारे पिकं करा.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की पलूस तालुक्यातील बांबवडे गावात देखील अशा प्रकारचं पीक घेतलं जात नव्हतं, परंतु या शेतकऱ्याने आपल्या शेतात बटाटा लागवड करून एक चांगल्या पद्धतीचं उत्पन्न त्यांना मिळणार असल्याची आशा आहे आणि अनेक शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Palus, Bambavade.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.